नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 24 जून, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा बैल बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला शेतकऱ्याचे पण आणि जे छोटे व्यापारी असतात त्यांच्या जोड्या वगैरे दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर हा जो बाजार आहे मित्रांनो, दर मंगळवारी बाजार भरतो. या बाजारामध्ये गावरान, माळवी, शेरी अशा जातीच्या जास्त करून बैल आलेले असतात बाजारामध्ये. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो. बघा मित्रांनो, आता बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. फुल असा आजचा बाजार भरलेला आहे. तर इकडे एक देखना बैल आलेला आहे. का हो, काय किंमत याची?
त्याची 35,000.
35,000 रुपये का? तर बघा मित्रांनो, 35,000 रुपये सांगायची किंमत आहे. हां, 35. कुठले काका तुम्ही? वार कोंडाण्याची. चालू आहे सर्व कामाला? बरं. तर बघा मित्रांनो, सर्व कामाला चालू आहे. वार कोंडाण्याचे राहणार आहेत. नंबर वगैरे काही आपण घेतलेला नाही. पुढे तुम्हाला म्हशी आपला बैल वगैरे दाखवतो जोड्या. तर बघा इकडे एक जोड आहे, तिची तुम्हाला किंमत वगैरे व्हिडिओमध्ये सांगतो. बाबा, किती किंमत आहे जोडीची?
80,000.
80,000 रुपये. किती दाती ही जोडी?
चार दात. झाला.
एक चार दात, एक सहा दाती. चालू आहे बैलगाडी वखरला चालू आहे. कोण गावचं आपण?
दामणगाव.
धामणगावची. तर बघा मित्रांनो, धामणगावची शेतकऱ्यांनी जोड आणलेली आहे. जोड वगैरे बघू शकता तुम्ही. कितना किंमत आहे भैया?
म्हणजे 55,000.
55,000 रुपये का? चालू सर्व कामाला?
हां.
कुठले तुम्ही?
नरवाड.
नरवाडचे आहे का? तर बघा मित्रांनो, नरवाडचे सर्व कामाला चालू आहे. मोबाईल नंबर आहे तुमच्याकडं? बोला.
8275.
बोला ना.
8275559634.
आपल्याकडून गॅरंटी मिळेल?
मिळेल ना.
बरोबर. झुपून दिला आपण देणार आपण. बरोबर बरं. बघा, तर चालेल मित्रांनो, आपण झुपून देणार आहे ती. काका, काय किंमत आहे जोडची?
70,000.
70,000 रुपये. कुठले काका तुम्ही?
मेरगाव गावठी.
मेरगाव कावटीची. गॅरंटी राहील आपल्याकडून?
फुल गॅरंटी.
नंबर आहे का तुमच्याकडं?
नाही.
नंबर नाही. मेरगाव कावटीची आहे बाबा. बरोबर, चालेल. तर बघा मित्रांनो, गॅरंटी राहणार आहे थोडीशी. आता इकडे एक मित्रांनो आपले डांगोरे गावाचे व्यापारी आहेत, त्यांच्याकडे बैल आहेत. तर तुम्हाला त्यांच्या बैलांची किमती वगैरे आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. मित्रांनो, आपलं डांगोरा गावाचे व्यापारी आहेत. प्रेम भाऊ, दाताला कसा आहे हा?
दाताला एकदम ओके दादा.
टेन्शन नाही दाताला.
करदाती का?
करदात आहे.
करदात आहे. चालू आहे सर्व कामाला,
सगळ्या कामाला चालू आहे, गॅरंटी.
गॅरंटी राहील आपल्याकडून.
गॅरंटी राहील.
तर बघा मित्रांनो, सर्व कामाला चालू आहे, गॅरंटी राहणार आहे बैलाची. काय किंमत याची?
18,000.
18,000. तर बघा मित्रांनो, फक्त याची 18,000 रुपये किंमत वगैरे आहे. बैल वगैरे बघा, गॅरंटी राहील कामाची. आणि ही जोडीची, ही आपली जोडी आहे का?
ही पण जोडी आपली जी. हा,
याची किती सांगायची जोडीचे?
याचे 55,000 आहे.
55 सांगायला आहे. गॅरंटी राहील याची पण. बैलगाडी वखरला चालू आहे, क्लिअर आहे, फुल गॅरंटी राहणार आहे.
गॅरंटी राहील, सगळ्या कामाला चालू आहे, फुल गॅरंटी दादा. वगैरे काय टेन्शन नाही.
बरोबर. मयूर आपला प्रेम भाऊ, आपला नंबर सांगा.
9309806759.
आपल्याकडं नेहमी बैल मिळतील, झुपणीचे बैल राहतात आपल्याकडं.
कायम बैल राहता, कॉन्टॅक्ट करा. हो, झोपण्याचे गॅरंटीचे बैल भेटते.
बरोबर. तर बघा मित्रांनो, गॅरंटीचे बैल मिळणार आहेत. डांगोर्णा गावाचे व्यापारी आहेत, नेहमी त्यांच्याकडे बैल असतात. 10-10, 15-15 बैल आणतात मित्रांनो, खेतिया तळोदा करून. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर नक्की संपर्क करा, नंबर दिलेला आहे आपण. तर बाजार वगैरे बघा मित्रांनो, फुल असा आजचा बाजार वगैरे भरलेला आहे. गर्दी बघा तुम्ही बाजारामध्ये. आता कसं आहे, बाजारामध्ये भरपूर जोडी असतात, प्रत्येक जोडीची किंमत वगैरे विचारून सांगता येत नाही, तर त्यामुळे आपण मोजक्या जोडीची तुम्हाला आपण किमती वगैरे व्हिडिओमध्ये सांगत असतो. हे बघा बाजार. का हो गोरख भाऊ,
पाहिजे. नमस्कार.
<laughs> नमस्कार. किती आणले बैल आज?
चार.
ते दोन इकडे दोन, हा ते दोन रंग मारलेले दोन तिकडे पुढे आहे का?
ये सामने दोन आहेत.
बरं,
ये सामने, ते सामने, ते आदत आहेत दोघं.
दोघे हातात आहे का ते?
हो, ये चार सहा आहेत.
एक 4 दाती, एक 6 दाती. चालू सर्व कामाला, गाडी वक्करचे कंप्लीट राहणार आहे.
सगळ्या काम गाडी वगैरे कंप्लीट आहे.
काय किंमत वगैरे यांची?
याची सांगायची 95.
95 सांगायला आहे, व्यवहाराला कमी जास्त होणार आहे.
81ला देऊन टाकायची.
81 लाभलेला द्यायची. आपला नंबर सांगा गोरख भाऊ.
9529761348.
बरं, आपल्याकडून पूर्ण गॅरंटी राहते.
पूर्ण गॅरंटी.
बरोबर. आणि कधी बैल मिळतील आपल्याकडं?
कधी बी.
तर बघा मित्रांनो, मालेगाव बाजारामध्ये आणि नामपूर बाजारामध्ये त्यांची दावण असते. मालेगावजवळ शिंदोनी गावाचे राहणार आहेत ते, नेहमी जोडे असतात त्यांच्याकडं.
त्यांचा व्यवहार चालू आहे.
हां, तर बघा मित्रांनो, पुढे एक जोडी आहे त्यांची, जी ती जोड सुद्धा आपण तुम्हाला दाखवतो. एक जोड आहे, हिची पण तुम्हाला आपण दात वगैरे सांगतो. हे बघा, शकर भाई, दोघी आदत आहे का?
हो दादा, दोघे हातात आहे. हो, त्यांचे सांगायचे शेतकऱ्यांना डायरेक्ट 81,000 रुपये.
काय सांगायचे काय यांची? शेतकऱ्यांसाठी 81,000 रुपये.
हो, सर्वांसाठी 81 आहे, शेतकऱ्यांसाठी नाही.
बरोबर. शेतकऱ्यांसाठी काय ऑफर मग? शेतकऱ्यांसाठी काय मग?
75,000 फायनल सांगितलेले, 69ची मागणी चालू आहे.
हां हां, 69ला मागणी सांगितली, चालेल का?
हो
बरोबर. तर बघा मित्रांनो, 69ला मागणी लागलेली, 75 फायनल सांगून दिलेली.
हो
जोड वगैरे बघा, चालू आहे का कामाला?
हो, हा गाडा वाकर येतो गाड्याला आहे, आदत आहे दोघं आणि मामा भाच्याची जोडी आहे.
एक गाड्याला आहे आणि एक गाडी वखरला चालू आहे का? अरे वा, मामा भाच्याची जोडी. म्हणजे बघा मित्रांनो, मामा भाच्याची जोडी मिळत नाही, एक नंबर जोडी पण आहे, नशिबालाच गेली खरं.
हा नशीबवाला घेईल त्यांना.
मित्रांनो, ही जोडीची तुम्हाला आपण किंमत वगैरे सांगितलेली. दोघी जोड्या त्यांचे आहेत. मालेगाव बाजारमध्ये त्यांची दावण वगैरे असते. हे बघा, तर तुम्हाला जोड खरेदी करायचं असेल नक्की संपर्क करू शकता तुम्ही. तर बघा मित्रांनो, इकडं पण एक जोडी आहे. कुठल्या दादा तुम्ही? मोरधड तांडाचे आहेत का? शेतकरी का आपण? इकडं सर्व ते दाताला कशी जोड? करदाती. चालू आहे सर्व कामाला. तर बघा मित्रांनो, सर्व कामाला चालू आहे, गॅरंटी राहील जोडीची. काय किंमत वगैरे जोडीची? 95,000. व्यवहाराला कमी जास्त होईल का? बरं, तर बघा मित्रांनो, मोठी जोडी आहे, 95,000 रुपये सांगायची किंमत आहे. करदात जोड आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. मोरदार तांड्याचे आहेत. तर तुम्हाला जोड खरेदी करायची असल्यास नंबर देणार आहे.
बोळे तांडे.
हा, बोरे तांड्याचे का?
बोळे तांडे.
नंबर बोला तुमचा.
7758881266.
आपल्याकडून झुपून देतील, देणार तुम्ही? झुपून देणार आहे. तर बघा मित्रांनो, झुपून देणार आहे जोडला.
पोरगा पण धरतो.
पोरगा पण आहे, एकदम गरीब आहे. बघा, लहान मुलाने झालेली जोड. बघा बघा बघा, चालेल. तर बघा मित्रांनो,
नाही होत, नाही नाही, नाही होत, नाही होत.
कसं मागे ना
अरे 73,000 रुपये कमी देणार नाही मी. नाही होणार, नाही नाही देणार मी, नाही देणार. तू तुला काम करी घे, गोरा मागाल बोल.
अरे पण पेटीला वासरं येणार आहे अजून पूर्ण पेटीला कमी.
नाही नाही नाही. हा, कोण 70,000 रुपयाला मागत आहे.
किती मागितले शेखर भाऊ त्यांनी? 70,000ला मागत आहे का? बरोबर.
काहीतरी शेंडी लाव.
नाही नाही नाही.
तर बघा मित्रांनो, त्यांचा व्यवहार 1000 2000 साठी राहिलेला आहे, 100% होईल व्यवहार. तर बाजार वगैरे बघा मित्रांनो, फुलाचा आजचा बाजार वगैरे भरलेला आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आता बाजारामध्ये भरपूर जोडी असतात, आता काय प्रत्येक जोडीची किंमत व्हिडिओमध्ये सांगता येत नाही, तर त्यामुळे आपण मोजक्या जोडींची तुम्हाला आपण किमती वगैरे सांगितलेली आहे.